मी omkar आहे. शांततेचा सूर, अस्तित्वाचा नाद. ना केवळ एक ध्वनी, ना फक्त एक शब्द, तर संपूर्ण सृष्टीचं आद्य अस्तित्व. मी न दिसणारा पण जाणवणारा आहे. तुमच्या श्वासात, मनात आणि आत्म्यात खोलवर रुजलेला. तुमच्या मनात कितीही विचार असोत, चिंता, मोह, राग, अपेक्षा, मी येतो आणि ते शांततेत विरघळवतो. कारण माझा नाद म्हणजे विचारांची उचंबळ शांत करणारा अमृतधार. मी आहे प्रत्येक प्रार्थनेची सुरुवात, प्रत्येक ध्यानी मनाचा आधार. मी अस्तित्वाचा स्पर्श आहे, जिथे शब्द संपतात आणि अनुभूती सुरू होते. तुम्ही डोळे मिटा, माझ्यात एक क्षण विलीन व्हा. मग बघा, तुमचं अंतःकरण शुद्धतेचा स्रोत बनून प्रकाशमान होईल. माझा नाद मग फक्त कानात नाही तर सगळीकडे ऐकू येईल. omkar आपल्याला शिकवतो की मनातले अशांत आवाज निवले की आपल्याच अंतःकरणातून शांती आणि उत्तम विचारांचा जन्म होतो.